रे म्हणलं ओ एक तर असं काठी टेकत टेकत ते म्हणे का प्रल्हाद बाबा, म्हणलं बोला बाबा. म्हणे आई पंढरपूर आपल्या देशमाशे का. एक तर म्हणे महाराज मी दीड वर्षापासून गळ्यात माळ टाकली, मला अजून देव दिसला नाही. म्हटलं मग तू मागची खाटक्याची उधारी दिली का? एकानं पाया पडल्या, वीसची नोट ठेवली मी खिशात घातली, मेडिकलवर गेलो, म्हणलं गोळ्या द्या दादा. मेडिकलवाला म्हणे तुमचं डोकं फिरलं का? म्हणलं कसं काय? म्हणे अर्धी वीसची ना अर्धी दहाची. म्हणलं ओ बाप. आता हे तुमच्या गावात येता बरोबर आमच्या प्रकाश दादांनी दोन तीन ठिकाणी नेलं, चहा पाणी नाश्ता. नाही तर कठीण त्या चोपड्याकडे आम्ही दोघं दोघं गल्लीन चाललो, एका बाईच्या कडेवर पोरगा, तिथे पोराला नाही का पहिले बाबा धरून नेन. आता आम्ही पोरं धरणारे. टाळी वाजवावी गुढी उभारा, टाळी वाजवावी गुढी उभारावे, टाळी वाजवावी गुढी उभारावे, वाट पितळावी पंढरीची. वा चांगलं आहे बाबा, मंडळी चांगली आली, तरुण बी चांगले आले. वा, इकडे तरुण तिकडे तरुण, नाही तर आजचा तरुण संध्याकाळी अण्णा पडतो धरून, त्यांना इथं नाचायला पाहिजे. बसा ना भाऊ, त्यांना इथं नाचायला पाहिजे, पण ते तिकडे नाचून राहिले. कुठे बजाव रुसल म्हातारा बसल दारात, आली भूताची वरात, म्हातारा गुंतला आली भूताची वरात. भूताचीच वरात म्हणायला लागेल बाबा. महादेवाच्या वरातीत भूत नाचले, त्या आमच्या भूताने पाहिलं, मग आमचे बी भूत वरातीत नाचायला लागले. यांनी पद्धती बदलावल्या, काही खाली आलं तर वरे बंद पडतं, काही वरे आलं तर खाली बंद पडतं, काही बँड बंद झाल्यावर बी आलं तर काही नवीन पद्धत निघाली, जीप काढून नाचायला लागले, जीप काढून कोण फिरतं, काला कव्वा. महादेवाच्या वरातीत भूत नाचले, पण नवरदेवाच्या वरातीत चुरणी नाचून राहिले बाबा. छत्रपती शिवाजीराजा जन्माला येण्याच्या अगोदर हिंदूच्या माय बहिणीला उचलून जलाल खाण्यात नाचवत होते. आता तीच पाळी फुकट आली, दुसऱ्या धर्माच्या पोरांना बँड वाजवायचा, त्या तालावर हिंदूच्या माय बहिणी नाचावं ही आपली संस्कृती नाही. अल्लाउद्दीन खिलजी बत्ती दाताचा बोकड चितोडची राणी पद्मिनीच्या मागे लागला, चेहरा दाखवा, आरशात चेहरा दाखवला, समोर दाखवायची पाळी आली, स्वतःला जाळून घेतला, हजारो प्रेत पेटले. हा माझ्या भारत देशाचा इतिहास आहे बाबा. झाशीची राणी लक्ष्मीबाई होती ती एक नार, ढाल छातशी पुत्र पाठशी कमरेला तलवार, स्वातंत्र्याची मिशाल आम्ही नाही सोडणार. शिवाजी राजा वाहून गेला गाजवली तलवार, त्यांचे आम्ही जन्मलो पडलो थंडेगार. आमचं कसं चाललं बाबा? हम दो हमारे दो, ज्यादा होय तो गुजरात भेज दो. कोणी विचारत नाही. लय फिरू राहिले दहावी बारावी ट्रकाच्या ट्रका. आमच्या प्रकाश बाबांनी एवढी मंडळी तयार केली, क्या बात आहे. नाही तर कोणी विचारत नाही बाबा. हो, दहावी बारावी ट्रकाच्या ट्रका, एम ए मोकार, बी ए बेकार, डी ए डंगरा, फसेल खायला पाहुणे येणार पाहुणे आली ती देईना, दिली ती राहीना, राहिली तिला पोर होईना. जन्माला आला आईला त्रास, शाळेत घातला गुरुजीला त्रास, लग्न झाल्यावर सासरवडील त्रास, मेल्यावर कावळ्याला त्रास. कोणी बी उन्हाळाभर देव दरबारी नाचते बाई मी परवा कुणाची लहानपणा. चाय वाला आया तो राम मंदिर बना दिया, चाय वाला आया तो राम मंदिर बना दिया, अब गाय वाला आएगा तो घर घर में राम मंदिर बना देगा, घर घर में राम मंदिर. हाँ? कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बन गया है मंदिर. नक नक में जो खून बहा है खून तुम्हारे नाम का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे नाम का. अमान नहीं हो थोड़ा दिल में जो जो कुछ मर का अंजाम, बन गया है मंदिर. कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का राम बनाएंगे मंदिर, बन गया है मंदिर. हम्म, अशी पावर पाहिजे बाबा, पावर. मेरे प्यारे देशवासियों, भाई और बहनों, अशी पावर पाहिजे, पावर. आमचं वावर चाललं गेलं पण पावर गेली नाही. तिकडची गोष्ट. कुठंतरी जागृत व्हा. सत्तर हजार दररोज जन्माला येतात, त्यात चोवीस हजार हिंदूचे, बाकीचे कोणाचे तपास करून घ्या. पुढच्या पाच वर्षात काय परिस्थिती होईल त्याचा बी तपास करून घ्या. धुळ्याकडे तलवारी सापडल्या, संभाजीनगरकडे रायफली सापडल्या. आम्ही एवढे बेधुंदे, आमच्या घरात साप निघला तर काठीनी साप मारायला, बटाटे कापा चाकू तो बी तीन ठिकाणी वाकेले. मेरे देश की धरती रिकामी भरती, नेरे देवा वरती, हाथ पाव में दम नहीं, हम किसी से कम नहीं. बाबा कुठंतरी जागृत व्हा. बांगलादेशमध्ये कापले हा माळी या कुंभार या धनगर या चांभार या पाटील असं म्हणून नाही कापले. हिंदू दिसला रोडवर कापला. दोन वर्षाच्या मुलीपासून तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या स्त्रियांपर्यंत रोडवर बलात्कार झाले. एक येतो सेफ बटेगे तो कटेगे. कारण कुंभकर्णानंतर जर झोप लागली असेल तर हिंदूला झोप लागली होती. पण सतरा मागण्याचं लेटर पाहिलं आणि हिंदू जागा झाला नाही तर आज बी सप्त्याला आणि कीर्तनाला परवानगी काढायची पाळी असती. फरदापूर गावी बाबा जातात तिकडे, त्या गावामध्ये होळी पेटवायची परवानगी काढावी लागत होती. जागृत राहा अजून बी, नाही तर परिस्थिती कठीण आहे बाबा. पोरांवर संस्कार चांगले घडवा. बाबांनी सांगितलं एवढा आनंद झाला, एवढे टाळकरी, हेच माणसाच्या जीवनात कळस आहे, नाही तर काही नाही. हा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
बाबा काय नाही हो, कोणी विचारत नाही. उन्हाळाभर नाचून घ्या, पावसाळ्यात कोण, श्रावण महिन्यात पोथ्यास पोथ्या उदबत्त्याचा नाच. आपल्याला बी वाटतं आपलं बी वाजवणार, आपलं बी गाणार, ते निघतं पिणार. जिजामातेनं रात्रभर भोलेनाथाची पूजा केली, दासीनं दूध पाजलं, दासीला मारलं, राजानं उलट पकडलं, नरड्यात बोटं घातले, ते दूध काढून टाकलं. का जर या महाराष्ट्रावर भगवी पताका फैलवायची असेल तर या छत्रपती शिवाजी राजाच्या शरीरामध्ये जिजामातेचं दूध पाहिजे. जिजामातेचे विचार होते आजच्या जिजामातेला बाळाला दूध पाजायला वेळ नाही, बाळाजवळ बाटली दिली, बाळाला असं वाटतं बाटलीच माझी आई आहे. ते बाटलीवर एवढं प्रेम करतं, एवढं प्रेम करतं, मरेपर्यंत बाटली सोडत नाही. नाचणारी बाई बादशाच्या दरबारामध्ये बाल शिवबा पाहायला गेले, जिजामाता गेली, धाडकन सांग कानपट्टीमध्ये आवाज वाजवला, सगळं स्तब्ध झालं. पण राजे उभे राहिले, आई मला मारलं याच्याबद्दल नाही, माझा बाप पाहतोय, बादशाह पाहतोय, सारं गाव पाहतोय, मला का मारलं याचं कारण सांग. जिजामातेनं उत्तर दिलं, लक्ष देऊन ऐका, तुझ्या बापाला पाहते, बादशाला पाहते, साऱ्या गावाला पाहते, मी तुला का मारलं याचं कारण ऐक. मला बाया नाचवणारा नाही, मला बाया नाचवणारा नाही, मला बाया वाचवणारा राजा घडवायचा आहे. हे जिजामातेचे विचार होते बाबा. असे विचार जर प्रत्येक जिजामातेला झाले <laughs> कुठंतरी जागृत राहा. कोणी विचारत नाही हो. उन्हाळाभर नाचून घ्या, पावसाळ्यात श्रावण महिन्यात आता पोथ्यास पोथ्या उदबत्त्याचा नाच, गुलाल खलास, तांदळाची रास, ऐकेले पाच तीन झपेल दोन न डुकल्या गेल, वाचणाऱ्यांमधले पानं सोडेल, राम आला सीता घेऊन गेला, कोणालेच पत्ता नाही. आले गणपती पंच्याहत्तर गल्या, सत्याहत्तर मंडळ, अठ्याहत्तर अध्यक्ष, एकाला बी आरती येत नाही. एका हातात घंटी, एका हातात आरती, आरती फिरवतो घंटी थांबते, घंटी हलवतो तर आरती थांबते, दोन्ही चालू होतं तर गणपती उठतो. गणपतीला गाणं जाना नाही, एक तर दारू पिऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती म्हणे मी इथं येईन पण तू राहशील तर होतं. आले नवरात्र, तरुण मित्रमंडळात त्या नवरात्रात नऊ दिवस काही जेवत नाही, काही एकच टाइम जेवतो. दहाव्या दिवशी दसरा, दसऱ्या दुसऱ्या दिवशी एकादशी, एकादशी दुसऱ्या दिवशी हातात काळी पिशी, म्हणजे तिकडची गोष्ट. तुमच्याकडे पोळा येतो का? पोळा पोळ्याला बैलाला सजवता का माणसाला? बैल सनसन करतो का माणूस? पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी काय म्हणतात त्याला? करला किती लोक उपवास धरतो? पंचवीस पंचवीस बोकडी गावात पुरत नाही बाबा. कुठंतरी जागृत व्हा बाबा. चांगलं आहे, पोरांवर संस्कार घडले. हा भाऊ पा किती सुंदर. नाही तर त्याच्या कटिंगा बदलल्या बाबा. आता वन साईड अशी फुल साईड आली बोचडा कट, त्या बोचड्याला बी ते असं पांढरा लावून घेतं कावळा हाकल्यासारखं. एकांती इमलची पुडी काढली अशी दहा वाली, आणि त्या लहान त्याला काय म्हणता? बच्चा. त्यानं ते असं हातावर टाकलं, खालावलं, समोरून कोणी माणूस आला, त्यानं हात लपवले, मी त्याच्याजवळ गेलो श्यामपणा करा, म्हणलं आला तुझ्या बाप होता का? म्हणे आहो. म्हणलं तुझ्या बापाला कोण लपवली? मी बरोबर ओळखलं. तो म्हणे ओ बाबा तुम्हाला बाप आहे, गोष्ट खरी, पण मग मी कशाला घाबरतो? म्हणलं मग म्हणतो याच्यातली अर्धी मारून देता, मग मला काय राहते. हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था. विरोचन की पत्नी म्हणते भला हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया तो प्रभु पसारे हाथ. संत जंगल में भी जाते हैं तो मंगल बना देते हैं, संत जंगल में भी जाते हैं तो मंगल बना देते हैं. आरण गावामध्ये आले सावता बाबा, बरोबर जंगलामध्ये सावता बाबांचे वडील काय होतं नाव? काय नाव होतं? मोठ्यानं सांगा. परसोबा. आजोबाचं नाव <laughs> जेवले की झालं. दैवमाळी दोन मुलं परसोबा डोंगरोबा, बरोबर अरण्यात आले होते. धन्य ते अरण्य रत्नाची ती काना, बरोबर. संत जंगल में भी जाते हैं तो मंगल बना देते हैं, लेकिन अतिरेकी की औलाद गांव में भी आती है तो दंगल फैला देती. चार पायाचा वाघ्या नावाचा कुत्रा, त्याला छत्रपती शिवाजी राजे कळाले. घोरपडीला तानाजी मालुसरे कळाले. मारीच मामा राक्षस राम कळ बसा भाऊ राम कळाले. जटायू पशु असून राम कळाले. गजेंद्र पशु असून विष्णू कळाले. चेतक घोडा असून महाराणा प्रताप कळाले. चार चार पायाच्या देवराजे संत कळाले, दोन पायाच्या नाही कळाले. कळाले असते शिवजयंतीच्या दिवशी दारू पिऊन नाचले नसते. तिकडची गोष्ट. तुम्ही डुक्कर पाहिला का? डुक्कर, डुकराला माहिती आहे आपली लेवल गटार येते. किती बी ऊन तापू द्या, डुक्कर गटार सोडून कोणाच्या बंगल्यात जात नाही. किती बी ऊन तापू द्या, डुक्कर गटार सोडून कोणाच्या बंगल्यात जात नाही. पण बंगल्यावाला बंगला सोडून गटारीत आल्याशिवाय म्हणजे तिकडची विठाला विठाला विठाला. सत्तर वय आमच्या प्रकाश बाबांचं, सत्तर. किती? सत्तर. पण अजून बी पा आमची विनेकरी बाबा तुमचं ज्या शिंदेवर आपल्याला काही कार्ड बोर्ड करणे नाही. पा अजून बी चष्मा नाही. पा ते बाबा नाही तर हे ज्युनियर केजीला जाता येईल एवढा चष्मा, गाडीत बसला त्याला ड्रायव्हर दोन दिसता. याला म्हणता पूर्वीचे मराठे सकाळी लवकर उठे, ढाल तलवार घेऊन रानात पळत सुटे, कटे पण पिछे न हटे. आता नऊ साडेनऊला उठे, बसचा काट फुटे, पिछे न हटे गेलं ते. हा खबरदार जर टाच मारून बसन भाऊ पुढे हो लवकर ये लवकर खबर.